नमस्कार, मी Rahul Kulkarni. गोष्टी सहज सोप्या कधीच घडत नसतात आणि म्हणून जेव्हा काल श्री राहुल गांधी यांनी तो लेख लिहिला की महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये फिक्सिंग झालंय, तर खरं म्हणजे कालचा त्यांनी का योग गाठावा असाही प्रश्न आम्हाला पडला होता आणि मी त्याबद्दलचं विश्लेषणात्मक काल व्हिडिओ केलेलेच आहेत. त्याला काल श्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते पुण्यामध्ये आणि आजही ते पुण्यात आहेत की मी राहुल गांधी यांच्या लेखाला लेखानेच उत्तर देईल. आणि आज पहाटे मी 5 वाजता त्यांचा लेख वाचला तर त्या लेखामध्ये सुरुवातच त्यांनी अशी केली आहे की राहुल गांधी यांच्या संदर्भात बोलण्याच्या आधी मी कसा गडचिरोलीला होतो आणि गडचिरोलीमध्ये मी कोणत्याही इतर मुख्यमंत्र्यापेक्षा दीर्घकाळ रात्रीचा मुक्काम करणार, दीर्घकाळ नाही, रात्रीचा मुक्काम करणारा मुख्यमंत्री आहे. तिथल्या नक्षलवादावर त्यांनी भाष्य केलं, देश कसा विकासाच्या दिशेने निघालाय असं ते बोलले. आणि कुणालाही असा प्रश्न पडावा की राहुल गांधी यांना उत्तर देताना देवेंद्र फडणवीस हे काय सांगतायत, पण ते त्यांनी जाणीवपूर्वक केलं. ते का केलं? जसं राहुल गांधी यांनी हे जाणीवपूर्वक का केलं की ते निवडणूक आयोगाला फिक्सर म्हणतायत. काल निवडणूक आयोगानं ह्या संदर्भामध्ये प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरती पण राहुल गांधी यांनी काही प्रश्न विचारले. तर मी जे म्हणालो की कोणत्याही गोष्टीमध्ये योगायोग घडत नाही, ते ठरवून केलेली कृती असते. आज जेव्हा देवेंद्र फडणवीस हे नक्षलवाद्याबद्दल बोलतायत आणि त्या नक्षलवाद्याचा संदर्भ जोडून त्यांनी शेवटी राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेमध्ये अर्बन नक्षली कसे समाविष्ट होते हे सांगितलं. त्याच्यासाठी गडचिरोलीचा आधी रेफरन्स दिला आणि मग गडचिरोलीतनं बोलत बोलत लेखामध्ये ते नंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये नक्षलवाद कसा फोफावला होता, डॉक्टर मनमोहन सिंग यांनी ज्या NGOजना आणि ज्या संघटनांना दहशतवादी ठरवलं अर्बन नॅक्सलाइट, आणि ती टर्म्स कॉईन केली गेली आहे भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये. विशेषतः कोरेगाव भीमा प्रकरण जेव्हा घडलं आणि आता काल मी प्रकाश आंबेडकर यांच्याशी दीर्घकाळ गप्पा मारल्या आणि तो संदर्भ पुन्हा पुन्हा येत राहणार आहे, कारण प्रकाश आंबेडकरांनी शरद पवारांना नोटीस बजावा असं सांगितलंय की जे कोरेगाव भीमा प्रकरणामध्ये साक्षीला हजरच होत नाही. हा संदर्भ का येतोय? तर अर्बन नक्सलाइट ही जी टर्म्स कॉईन केली गेली ती कोरेगाव भीमापासून केली. आणि आता राहुल गांधींच्या त्या भारत जोडो यात्रेमध्ये, ती यात्रा मी महिनाभर कव्हर केली, त्या यात्रेमध्ये लोक उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्याचे दिसत होते. राहुल गांधी यांच्या प्रतिमेला ज्याला मेकओव्हर आपण म्हणतो, तो मेकओव्हर त्या भारत जोडो यात्रेनं केला. आणि मग अशा वेळेला जेव्हा त्या यात्रेमध्येच अर्बन नक्सलाइट सहभागी होते असं म्हणणं, त्याचा कालच्या त्या निकालाशी काय संबंध आहे? तर अर्बन नक्सलाइट हा संदर्भ देशामध्ये शहरी भागामध्ये जी अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे असं देवेंद्र फडणवीस यांना सूचित करायचं आहे, ते राहुल गांधी यांच्याशी जोडतायत. आणि हा पण राजकारणातला एक सूक्ष्म भाग आहे की आपल्या देशाचा विरोधी पक्ष नेता काही प्रश्न, आणि अनेकांना ते व्हॅलिड आहे तसं वाटतं, ते प्रश्न जेव्हा विचारतोय तेव्हा त्यांना अर्बन नक्षली ठरवून देशामध्ये अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्यापैकी ते एक आहेत. कारण कोणत्याही राजकीय नेत्याच्या यात्रेमध्ये अर्बन नक्सलाइट सहभागी झालेत म्हणजे काय, तर ज्यांना देशात अराजक निर्माण करायचा अशाने आपला नेता निवडलाय असा सांगण्याचा तो प्रयत्न. आणि मग त्यांनी नंतर तुम्हाला पराभव पचला नाही, तुम्ही लोकात जात नाही, लोकांची भावना कळत नाही आणि माझा तुम्हाला सल्ला आहे की तुम्ही लोकांमध्ये जावं आणि त्याचं विश्लेषण करावं. जोपर्यंत राहुल गांधी हे पक्षाच्या अध्यक्षपदी आहे तोपर्यंत ते होणार नाही वगैरे असा काल माध्यमांना दिलेला भाव होता, तोच आज देवेंद्र फडणवीस यांच्या लेखामधून आलाय. आणि असा दिसतो आहे की जे लोकांना कन्व्हिन्स करू शकले नाहीत ते लोकांना कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करतायत. आणि ही आजच्या लेखाची टॅगलाईन आहे देवेंद्र फडणवीस यांच्या, की तुम्ही लोकांना कन्फ्यूज करत आहात. तर ते का कन्फ्यूज करत आहात, तर तुम्हाला यश मिळत नाही. हा राहुल गांधी यांच्या लेखाला दिलेल्या प्रत्युत्तराचा भाग. पण मूळ मुद्दा असा आहे की राहुल गांधी यांनी हा प्रश्न आता का काढावा, की जेव्हा की हे प्रकरण आता न्यायालयीन पातळीवरती पण आहे. त्यातली एक पिटिशनर तर खुद्द प्रकाश आंबेडकर आहेत, ते म्हणाले की मी या प्रकरणावरती बोलणार नाही कारण न्यायालयामध्ये याची सुनावणी सुरू आहे. तर हे महाराष्ट्रातल्या निवडणुकीच्या निमित्ताने काय सुरू आहे, तर एक लार्जर पिक्चर आज देशामध्ये असं उभा केलं जातं आणि त्यात तथ्य नाही असं नाही. देशातल्या सगळ्या संस्था ह्या कॉम्प्रोमाइज्ड झाल्या. म्हणजे इन टर्म्स ऑफ, कालच मी दिल से करीबमध्ये ज्येष्ठ विधिज्ञ ह्यांनी घेतलेल्या माजी न्यायाधीशांची आणि दुष्यंत दवे यांची मुलाखत बघत होतो. तो विषय होता राज्यपालांच्या संदर्भातला. आणि एक साधारण मांडणी अशी केली जाते आहे की देशातल्या ज्या सर्वोच्च संस्था आहेत, ज्याच्यामध्ये न्यायालय आहे, ज्याच्यामध्ये निवडणूक आयोग आहे, ज्याच्यामध्ये तपाशी यंत्रणा आहे, ज्याच्यामध्ये आता लष्कर पण आहे, असं म्हणतायत की ह्या सगळ्यांना आयदर ते कॉम्प्रोमाइज तरी झालेत किंवा त्यांच्या अस्तित्वाचा उपयोग राजकीय कारणासाठी केला जातोय. आणि म्हणून जेव्हा बिहारची निवडणूक डोळ्यासमोर आहे, ज्या बिहारमध्ये काँग्रेस पक्षाला मागच्या वेळेला RJD बरोबर जाऊन यश मिळणं अपेक्षित होतं, ते मिळालं नाही, कारण ऐन वेळेला नितीश कुमार आणि RJD ह्या दोघांनी मिळून जो महाविकास आघाडीचा प्रयोग तिथे खऱ्या अर्थाने सुरू झाला आणि त्याच्यातनं सत्ता मिळवली आणि एक प्रकारे भाजपला त्यांनी धोबी पछाड दिला. तर त्याच भाजपच्या धोबी पछाडमध्ये आता बिहारमधल्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या आधी एक प्रकारे यंत्रणावरती पण विरोधी पक्षाकडनं हा दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि त्याच्यात असं सूचित केलं जात आहे मतदारांसाठी की देशातल्या ज्या वेगवेगळ्या संस्था ह्या कॉम्प्रोमाइज्ड झाल्यात, त्या कॉम्प्रोमाइज झाल्यामुळेच विरोधकांना आवश्यक ती स्पेस मिळत नाहीये आणि म्हणून विरोधकाच्या राजकारणाला एक प्रकारे एका बंदिस्त कॅनव्हासमध्ये बांधून ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी राहुल गांधी यांनी हा भाव व्यक्त केला असं माझं मत आहे. कारण एकतर ही जी सगळी प्रकरणं आहेत ती न्यायालयामध्ये जाऊन पडलेली आहेत. त्या प्रकरणाचा केव्हा प्रत्यक्षात सुनावणी होईल, त्याचा आउटकम काय असेल, जे विरोधी पक्षाला अनुकूल आहे तसंच असेल का, नोबडी नोज. कारण प्रकाश आंबेडकर यांची पण पिटिशन तशीच पेंडिंग आहे, त्याच्यावरती तारखा होत आहेत. तर ते इलेक्शन पिटिशन किंवा निवडणुकीशी संबंधित असलेली गोष्ट 6 महिन्यामध्ये निकाली लागावी असं अपेक्षित आहे, पण ते होत नाही आपल्याकडे, ती वस्तुस्थिती आहे. मग अशा वेळेला ही जी क्रोनॉलॉजी आता उपस्थित होते आहे ती क्रोनॉलॉजी सूचित करते की येणाऱ्या बिहार निवडणुकीमध्ये या यंत्रणाच्या माध्यमातून सत्ताधारी पक्ष हा निवडणुकांचं रीग करतोय. आणि तुम्हाला आठवत असेल तर 1984ला जम्मू आणि काश्मीरमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या रिग निवडणुका होत्या. त्याचा परिणाम देशामध्ये, स्पेशली जम्मू काश्मीरमध्ये दीर्घकाळ दहशतवाद पसरण्यात आणि तो स्थिरावण्यात मदत झाली, कारण लोकांच्या मनातलं ते सरकार नव्हतं. असं आता राहुल गांधी यांना सूचित करायचंय वेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये की देशामध्ये यंत्रणाच अस्तित्वात नाहीये. त्यामुळं काल जे म्हणाले की कैसे चुनाव का नतीजा चुराया जा सकता है, कसं फिक्स केलं जातं आणि त्याचे फिक्सर निवडणूक आयोग आहे ते सूचित करतायत. आणि पुन्हा एकदा असा एक मुद्दा की जो मुद्दा आता ऑपरेशन सिंदूर नंतर जे काही लष्करांनी मिळवलेलं यश आहे त्या यशाचा राजकीय फायदा घेण्याचा सत्ताधारी प्रयत्न करत असताना वेगवेगळ्या सर्वोच्च संस्था कशा कॉम्प्रोमाइज्ड आहेत आणि त्या कॉम्प्रोमाइज करून आपली सत्ता हुकुमशाहीकडं घेऊन जाण्याचा भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न सुरू आहे, अशासाठी राहुल गांधी यांनी तो लेख लिहिलेला आहे. आणि म्हणून देशातलं राजकारण कधी संपत नाही बघा, त्याचे अनेक अंतर्पदर असतात. ते अंतर्पदर तुम्हाला कळायला लागले की त्यातनं विश्लेषण करायला मदत होते आणि त्याची चर्चा होते. काल आणि आज तर राहुल गांधी यांच्या लेखाची चर्चा सुरू आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलं आणि काल भारतीय जनता पार्टीनं जी त्यांची एक स्ट्रॅटर्जी आहे ते कन्सॉलिडेट उत्तर देतात. म्हणजे तिकडे JP Nadda बोलले, अमित शहा बोलले, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस बोलले, हे कन्सॉलिडेट उत्तर आहे. काल शरद पवारांनी मात्र जाणीवपूर्वक या विषयावरती बोलायचं टाळलं. ते म्हणाले की मी लेख बाजूला काढून ठेवलाय आणि मी संध्याकाळी त्याच्याबद्दल वाचन करेन. सुप्रिया सुळे यांनी, की ज्या सुप्रिया सुळे, संजय राऊत आणि राहुल गांधी यांनी तिघांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली होती, त्याबद्दल मात्र थेटपणे नरोवा कुंजरोवाची भूमिका घेतली. त्या असं थेट म्हणाल्या नाहीत की भारतीय जनता पार्टी आणि NDAनी महाराष्ट्रातलं मॅन्डेट चोरलं, जे राहुल गांधी म्हणतात तसं. बघा राजकारण कसं आणि किती लवकर बदलतं त्याचं हे रूप आहे. थांबूया आपण इथे. आमचा प्रयत्न आहे की यातले सगळे अंतर्पदर तुम्हाला कळले पाहिजेत, म्हणून हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. लाखोच्या संख्येनं तुम्ही बघतच आहात, त्याबद्दल thank you so much.